जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचे Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला श्री गजानन महाराजांविषयी एक घडलेला प्रसंग सांगणार आहे. जेव्हा श्री गजानन महाराज बंकटलाल यांच्या घरी वास्तव्याला होते तेव्हा हा घडलेला प्रसंग आहे. महाराजांनी वसंत पंचमीच्या आदल्या दिवशी त्यांच्या शिष्यमंडळींना एक त्यांची इच्छा बोलून दाखवली. वैदिक ब्राह्मण येथे बोलवा, मंत्रजागर येथे करावा, वेदश्रवणे देवा देवा आनंद होतो अतिशय, पन्ने पेढे बर्फी खावा, भिजल्या डाळीस मीठ लावा, घनपाठी एक एक रुपया तो द्यावा घनपाठी ब्राह्मणाते. ही इच्छा त्यांनी त्यांच्या शिष्यमंडळींना बोलून दाखवली. त्यांचे शिष्य त्यांच्यासोबत राहत होते त्यांना महाराजांची इच्छा लगेचच कळाली. महाराजांची बोलण्याची तऱ्हा वेगळी होती, त्यामुळे त्यांच्या जे सतत शिष्य सोबत राहत होते त्यांना त्यांचे लगेच बोलणे कळायचे, पण नवख्या माणसाला ते कळणे कठीणच. हे सर्व ऐकून त्यांची भक्तमंडळी म्हणाली की महाराज, आता पहिल्यासारखे ब्राह्मण शेगावमध्ये उरले नाहीत. तुम्ही जो म्हणाल तो खर्च करू, पण आता ब्राह्मण मिळणे कठीण आहे. त्यावर महाराज म्हणाले, करा उद्याची तयारी, ब्राह्मण तो धाडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता, भक्तांना आनंद झाला, कारण महाराज जे म्हणतील ते नक्कीच खरं होणार आहे हा विश्वास भक्तांचा महाराजांवरती होता. आणि त्याप्रमाणे त्यांचे भक्त तयारीसाठी लागले आणि अवधीतच वर्गणी जमा केली आणि एका अवधीमध्येच 100 रुपये जमा झाले. आणि भक्तांनी संपूर्ण तयारी केली, चंदनाचे उटणे तयार केले, त्यामध्ये कापूर मिसळवला, सर्व तयारी झाली. फक्त आता कमतरता होती ती वैदिक ब्राह्मणांची. 15/2/1880 वसंत पंचमीचा दिवस उजाडला आणि भक्तांना काळजी होतीच की ब्राह्मण आता कसे येणार, ब्राह्मण आता आपण कुठून बोलवणार. तर 2 प्रहारच्या समयला ब्राह्मण आले शेगावला, जे पदक्रम जटिला जाणत होते उभे दोह. अचानक दुपारी दुसऱ्या प्रहाराला ब्राह्मण शेगावमध्ये आले. भक्तांना त्यांना पाहून आनंद झाला.
वसंत पूजा अगदी ठरलेल्या वेळाप्रमाणे शास्त्रोक्त पद्धतीने थाटात पार पडली. ब्राह्मणही आनंदून गेले. त्यांना दक्षिणा देण्यात आली व पूजा आटपून लगेचच ही मंडळी निघून गेली. वरवर पाहता हा प्रसंग साधारण वाटतो, परंतु तसे नाही. थोडा सूक्ष्मपणे आपण विचार केल्यास येथे महाराजांनी केलेली लीला जाणवते. कोण कुठले ब्राह्मण ऐन वसंत पूजेसाठी शेगावस कसे आले? नंतर लगेचच पूजा संपल्यानंतर कुण्या गावी ते कुठे निघून गेले? शेगावसारख्या आडगावी ते कशासाठी आले असावेत? हे प्रश्न आपल्याला मनाला उलगडत नाहीत.
हा प्रश्न आपल्या मनाला न उलगडण्यासारखा आहे. ती महाराजांची लीला महाराजच जाणोत आणि आपल्या बुद्धीलाही हे प्रश्न न उलगडण्यासारखे आहे. हा वसंत पंचमीचा कार्यक्रम बंकटलाल यांच्या घरी सुरू झाला, तो त्यांनी पुढे चालवला आणि अजूनही त्यांचे वंशज दरवर्षी हा कार्यक्रम करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद. जय गजानन.
जय गजानन.